रामकृष्ण हरी. हे बघा, ही वेलवर्गीय वनस्पती इथं एक, हिचं नाव आहे मरली मातंग. मरली मातंगी म्हणताय वे वे वेलीला. हिचा तांत्रिक कामासाठी उपयोग होतो चांगल्या प्रकारे आणि चांगल्या कामासाठी होतो. कोणाच्या घरामध्ये भांडण तंटा असला ते मिटवण्याचं ही काम ही वनस्पतीच्या बिया करतात. याला बिया तर आल्या नाही अजून, पण इथे एक लागलेलं बी आहे, फळ आहे. याच्यामध्ये दोन बिया असतात. हे पहा, ह्या प्रकारे याला आता बी, आता फुलं लागले नेमकेच, आता इथून पुढं बी चालू होईल. याच्या बियाचा वापर म्हणजे घरात भांडण असो, तंटा असो, मिटवण्यासाठी चांगल्या कामासाठी याचा उपयोग होतो. तांत्रिक कामासाठी ही बहुगुणी अन वनस्पती आहे. याचं माझ्याकडं तुम्हाला बिया लागलं तर बियासुद्धा भेटन आणि ते तावीतसुद्धा हिचं ह्या वनस्पतीचं बनवलं जातं. याला बारीकच्या टायमातच ही उगवती आणि ह्याच टायमात तिला फळं लागतात. आता फळं धारणा चालू झाली, काही दिवसात पिकल्यानंतर हिचे फळं लाल बनतात. अजून पुन्हा इकडनं एक दोन फळं सापडले. हे बघा, ह्या प्रकारची फळं आहे. हा थोडा वेल सुकलेला आहे, पण इकडनं ताजा वेल आहे. हे बघा फळं, अशी प्रकारची फळं असतात. आणि पाच बोटाचे पानं, आपले पाच हाताचे बोटं असतात त्या प्रकारचे पान येतं. हे बघा, उलटं केलं तर असं पान दिसतं. याच्या देठावर सुद्धा बारीक बारीक डॉट आहे, म्हणजे याला काटे. ही कारल्याच्या वेलावानी बस तशी असती, पिळे धरत धरत पाय धरत धरत ही वनस्पती वेल चढतो कशावरती बी. हे बघा, तुम्हाला ज्या प्रकारे लागले त्या प्रकारे आपल्याकडे बी उपलब्ध आहे, तुम्हाला भेटून जाईन. ताईत लागला ताईत पण बनवून देऊ. रामकृष्ण हरी.